सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नागरिक आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव ते मोहन आहे.
अच्छा, मोहन भाऊ, अ, मला अं, तुम्ही इथं काम करता, पाणी तुम्हाला येतं का?
हां
पाणी प्यायचं पाणी विकत घेता का पाणी तुमचं आहे स्वतःचं?
पाणी येते की. हां, संध्याकाळी येते पण हे पण सकाळी पण येते कधी कधी.
अच्छा, विजय भाऊ दगडेंना ओळखता का, जे काँग्रेसचे उमेदवार आहेत, जे तुम्हाला पाणी त्यांनी दिलेले आहे आणि कुठेतरी एक चांगला व्यक्तिमत्व उभा आहे, तुम्हाला वाटतं का निवडून येतील?
येऊ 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 शकते, काय काय नक्की नाही बोलू शकता काय काय.
अच्छा, मग अच्छा, तुम्हाला वाटतंय की बाबा कुठेतरी ह्या तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या गावामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत, पाणी आलं पाहिजे, रस्ते नीट झाले पाहिजे, ड्रेनेज लाईन आली पाहिजे, आरोग्याच्या समस्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत.
हां, ते परेशान आहे लोकांचे. हां
नगरपालिकेची निवडणूक त्यासाठीची तुम्ही अं, ज्या पद्धतीने पुढे जाताल, तुमच्या मनामध्ये काय दडलं आहे आम्हाला माहीत नाही, परंतु तुम्ही मतदान नक्की करणार आहे, परंतु योग्य व्यक्तीला उमेदवार अं, निवडून द्यावं आमची अपेक्षा आहे.
हां
तुम्हाला काय वाटतं?
ते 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 म्हणलं ते म्हणलं आपलं काय हे चांगले चांगले काम करणार तर.
अच्छा, त्याला त्यामुळं
हां, त्यालाच त्यालाच निवडून ना.
बरं बरं, विजय दगडेंच्या बाबतीत तुमचं मत आहे चांगलं आहे, निवडून येतील.
हां आहे हां आहे चांगलं आहे. हां, येतील.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.